सभासद नोंदणी 2022. सभासद फी 600 रुपये भरून मिळवा आकर्षक ट्रॅव्हलिंग बॅग. 15 सभासद नोंदणीवर मिळवा शाही हार मोफत. आकर्षक गिफ्ट सोनसखी जेम्स अँड ज्वेलरीकडून शाही हार किंवा ठुशी, सुनीती ज्वेलर्सकडून हळदी कुंकवाचे पाळे, स्वर्णिम ज्वेलर्सकडून मिनी मंगळसूत्र, गजानन फूड्सकडून थालीपीठ भाजणी, ॲपल सलॉनकडून महिलांसाठी फ्री हँडबॅग्स आणि पुरुषांसाठी फ्री हेअर कट, सोनसखीकडून बंपर लकी ड्रॉ मध्ये लाखो रुपयांची आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी. संपर्क 8624834443.
एका व्यक्तीला भांडण सोडवणे चांगलेच महागात पडले आहे. दोघांची भांडणे सुरू असताना या भांडणात मध्यस्थीसाठी गेल्यानंतर त्यालाच मारहाण करण्यात आली. ही घटना महात्मा फुले नगर MIDC Bhosari येथे घडली. रहाटणी काळेवाडी परिसरात रस्त्यांची दुरवस्था झाली आहे. क्रॉकिटीकरण, भूमिगत गटारे, जलवाहिन्या टाकण्याच्या कामांमुळे रस्त्यांची चाळण झाली आहे. खड्डेमय रस्त्यांमुळे अपघातांची संख्या वाढली असून नागरिक त्रस्त आहेत. रहाटणी काळेवाडीकरांची रस्ते समस्या पिंपरी चिंचवड महापालिकेने मार्गी लावावी अशी मागणी महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते मच्छिंद्र तापकीर यांनी केली आहे. आपल्याकडे एखादा पुरुष वाईट नजरेने पाहत असेल किंवा वाईट भावनेने स्पर्श करत असेल तर महिलांनी दुर्लक्ष करून त्या नराधमास चूक करण्यास प्रोत्साहन देऊ नये. उलट दात, हात, पायाचा किंवा जोरात आरडाओरडा करून आपल्या अवयवांचा वापर करून अन्यायाचा प्रतिकार करावा, असा कानमंत्र पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त कृष्णप्रकाश यांनी महिलांना दिला. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आस्थापनेवर आम्ही प्लंबर काम करत आहोत. नेमून दिलेल्या ठिकाणी कामकाज करत आहोत. आमचे एकाकी पद आहे. त्यामुळे हेड प्लंबर पद निर्माण करून बढती द्यावी, वेतन श्रेणीमध्ये वाढ करावी अशी मागणी पालिकेच्या प्लंबरनी आयुक्त राजेश पाटील यांच्याकडे केली. अंधारातून प्रकाशाचा मार्ग दाखविणारी दीपमाळ ही मांगल्याचे प्रतीक आहे. देहू ते पंढरपूर या भक्ती मार्गावर काळभोरनगर येथे उभारलेली ही दीपमाळ आपल्या परंपरा आणि संस्कृतीचे दर्शन घडविणारे आहे, असे प्रतिपादन शिरूरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केले. रेशन कार्डसाठी अर्ज केल्यानंतर रेशन कार्ड लवकर मिळत नाही अशा नागरिकांच्या तक्रारी येतात. अर्ज केल्यानंतर कमीत कमी कालावधीत रेशन कार्ड देणे आवश्यक आहे. शहरातील एकही गोरगरीब नागरिक रेशनिंगपासून वंचित राहता कामा नये याची खबरदारी घ्यावी. नागरिकांना रेशन कार्डसाठी हेलपाटे मारायला लावू नयेत अशा सूचना मावळचे शिवसेना खासदार श्रीरंग बारणे यांनी अन्नधान्य वितरण अधिकाऱ्यांना दिल्या.
सभासद नोंदणी 2022. सभासद फी 600 रुपये भरून मिळवा आकर्षक ट्रॅव्हलिंग बॅग. 15 सभासद नोंदणीवर मिळवा शाही हार मोफत. आकर्षक गिफ्ट सोनसखी जेम्स अँड ज्वेलरीकडून शाही हार किंवा ठुशी, सुनीती ज्वेलर्सकडून हळदी कुंकवाचे पाळे, स्वर्णिम ज्वेलर्सकडून मिनी मंगळसूत्र, गजानन फूड्सकडून थालीपीठ भाजणी, ॲपल सलॉनकडून महिलांसाठी फ्री हँडबॅग्स आणि पुरुषांसाठी फ्री हेअर कट, सोनसखीकडून बंपर लकी ड्रॉ मध्ये लाखो रुपयांची आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी. संपर्क 8624834443.